महाराज की, भारत माता की, छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता अहिल्या देवी यांचा, महात्मा ज्योतिराव फुले यांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पंढरपुरातल्या तमाम मतदारांचा. कोण म्हणतोय कोण म्हणतोय कमळ फुलत नाही, फुलल्याशिवाय राहत नाही. समाधान दादाचा विजय हा सगळा तुमच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे. गेल्या पंधरा दिवसात तुम्ही घेतलेले कष्ट, दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून तुम्ही हा विजय खेचून आणलेला आहे. त्यामुळं एका बाजूला पंढरपूरच्या आणि मंगळवेढ्याच्या सर्वसामान्य मतदारांचं अभिनंदन करत असताना आमच्या दोघांच्या वतीनं तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना शतशः प्रणाम. हा विजय तुमच्यामुळे शक्य झालाय. हा विजय देवेंद्र हा विजय नरेंद्र मोदींमुळे शक्य झालाय. हा विजय देवेंद्रजी फडणवीसांमुळे शक्य झालाय. हा विजय एकनाथ शिंदे आणि अजितदादांमुळे शक्य झालाय. पण या सगळ्याला तुम्ही पाठबळ दिलं. गेल्या अडीच वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या या सरकारने मोठ्या प्रमाणात कामं केली. त्या कामाचा मोबदला मताच्या रूपानं तुम्ही समाधान दादाच्या पाठीमागं उभं केलेलं आहे. त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी आभार आणि ऋण व्यक्त करतो. खोट्या नाट्या अफवा पसरवल्या गेल्या. रात्री काय वेगळं काय, दिवसा काय वेगळं काय, पण आत एक आणि बाहेर एक करणारी आपली औलाद जे असेल ते उघड करायचं. म्हणून नेत्याकरता आणि पक्षाकरता वाटल ते त्याग सोसणारी पिढी पुढच्या काळात तयार करायची आहे आणि त्याकरता ही निवडणूक महत्वाची होती. आपण सगळ्यांनी जे कष्ट घेतले त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं समाधान दादांना त्यांच्या पुढच्या वाटचालीकरता मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.